नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चोरीला गेलेल्या 5.5 लाख रुपये किमतीचे 40 मोबाईल संच शाहूवाडी विभागाचे पोलीस उपअधीक्षक आप्पासाहेब पवार यांच्या हस्ते त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. कार्यक्रम पोलीस ठाण्याच्या पटांगणात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाहूवाडी विभागाचे पोलीस उपअधीक्षक आप्पासाहेब पवार होते. यावेळी पोलीस ठाण्यामार्फत चोरीस गेलेल्या मोबाईल संचाचे शोध घेऊन त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. यावेळी कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक, सायबर तज्ज्ञ रविराज माने यांच्यासह कोडोली पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी उपस्थित होते. या कामी सहाय्यक फौजदार नामदेव दांडगे, पोलीस कॉन्स्टेबल ऋषिकेश पाटील, सागर जाधव, अभिजित पाटील, कृष्णात पाटील, हवालदार हेमंत कुंभार, महेश कीर्तिवर्धन, अजिंक्य जाधव यांचे सहकार्य लाभले. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.